Laxman hake कोण आहेत? लक्ष्मण हाके एक मेंढपाळाचा मुलगा ते संपूर्ण ओबीसींचा म्होरक्या हा त्यांचा जीवनप्रवास कसा घडला तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Marathi knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये मी गोविंद साबळे तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला ओबीसींमधून आरक्षण द्या यासाठी आमरण उपोषण केले आणि त्याच धर्तीवर जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला विरोध म्हणून ओबीसींच्या आरक्षणाच्या बचावासाठी लक्ष्मण हाके यांनी आमरण उपोषण करत प्रतिआंदोलन उभे केले. असं करून त्यांनी मनोज जरांगे व राज्यभरातील संपूर्ण मराठा समाज यांना स्वतःच्या अंगावरच घेतलंय असं म्हणावे लागेल. लक्ष्मण हाके यांनासुद्धा आता मनोज जरांगेप्रमाणे संपूर्ण ओबीसी समाज पाठिंबा देत आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या संपूर्ण जीवन प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. लक्ष्मण हाके हे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातल्या जुजारपूर या गावचे रहिवासी आहेत. त्यांचा जन्म 14 जानेवारी 1978 साली एका मेंढपाळ कुटुंबात झाला. त्यांचे पूर्ण नाव लक्ष्मण सोपान हाके. त्यांचे वडील मेंढीपालन आणि ऊसतोडणीचं काम करत असत. लक्ष्मण हाके यांचे दहावीपर्यंतचे शिक्षण त्याच हाके वस्तीमध्ये म्हणजेच त्यांच्या जन्मगावी झाले. त्यानंतर एक वर्ष त्यांनी सांगलीत राहून शिक्षण घेतलं आणि त्यानंतर पुढच्या शिक्षणासाठी ते पुण्याला गेले. हाके यांचे आईवडील ऊसतोडणीचं काम करायचे. परिस्थिती तशी हलाखीची होती, पण तरीही मुलांचं शिक्षण त्यांनी थांबू दिलं नाही. स्वतः लक्ष्मण हाके यांनीही ऊसतोडणीचं काम केलेलं होतं. त्यामुळे कामाची सवय असल्यानं पुण्यात शिक्षणासाठी गेल्यानंतर कमवा आणि शिका या मार्गाचा अवलंब पूर्ण करत त्यांनी MA पूर्ण केलं. त्यानंतर लक्ष्मण हाके हे लेक्चरर बनले. पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये हाके अध्यापनाचं काम करायचे. दरम्यानच्या काळात त्यांनी नामदेवराव ढसाळांवर प्रबंधही लिहिला, पण त्यानंतर त्यांनी स्वतःला पूर्णवेळ समाजकार्यामध्ये वाहून घेतलं. हाके यांची पत्नी प्राध्यापक आहे. लक्ष्मण हाके म्हणाले की त्यांनी लग्नापूर्वीच पत्नीला सांगितलेलं होतं की तू नोकरी कर, कारण मला सामाजिक काम करायचं आहे. त्यानुसार त्यांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये काही महिने शिकविल्यानंतर लेक्चररला जाणं बंद केलं आणि सामाजिक कार्याला त्यांनी सुरुवात केली होती. पण ही बाब त्यांच्या सासरच्या मंडळींना समजली होती. जावई काहीच काम करत नाही हे समजल्यानंतर त्यांचे सासरे काहीसे अस्वस्थ झाले होते. त्यांनी लग्न जुळवताना असलेले मध्यस्थ सोबत घेऊन याबाबतीत अक्षरशः बैठक बोलावली होती.
आता आपण बघूयात लक्ष्मण हाके यांचा राजकीय प्रवास. लक्ष्मण हाके यांनी 2004 सालापासून सक्रियपणे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. धनगर नेते महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून हाके यांनी सामाजिक आणि राजकीय प्रवासाला सुरुवात केली. रासप पक्षाच्या वाढीसाठी हाके यांनी परिश्रम घेतले. धनगर आरक्षणासाठीच्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेत हाके यांनी त्यासाठी प्रयत्न केले. 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांनी आक्रमकपणे गावोगावी फिरत पक्षाचा प्रचार केला. 2014मध्ये सांगोला विधानसभा मतदारसंघात त्यांनी गणपतराव देशमुख यांना पाठिंबा जाहीर केला होता. पण 2019च्या विधानसभा निवडणुकीत मात्र लक्ष्मण हाके यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांना विजय मिळवता आला नाही. मात्र 2019 नंतर हाके यांनी देवेंद्र फडणवीसच्या धोरणाला कंटाळून महादेव जानकरांची साथ सोडली. शिवसेनेतील फुटीनंतर हाके यांनी उद्धव ठाकरे यांच्या गटात प्रवेश केला. शिवसेनेच्या माध्यमातून पुढचं राजकारण करण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. राजकीय काम सुरू असतानाच सामाजिक लढ्यातही त्यांचे प्रयत्न सुरू होते. त्यातूनच काही काळासाठी त्यांनी मागासवर्गीय आयोगाचे सदस्य म्हणून देखील काम केले. ओबीसींच्या समस्या आणि प्रश्न सोडवण्याच्या उद्देशानं त्यांनी ओबीसी संघर्ष सेनेची स्थापना देखील केली. त्या माध्यमातून ते ओबीसी समाजाचं काम करतात. शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून लढण्याची संधी मिळावी अशी लक्ष्मण हाके यांची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. पण महाविकास आघाडीत माढा लोकसभा मतदारसंघ शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाला. त्यामुळं हाके यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली नाही. अखेर त्यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. ओबीसी समाज पक्षाच्या माध्यमातून हाके यांनी लोकसभा निवडणूक लढवली, पण त्यांना यश मिळालं नाही. डिपॉझिट जप्त होण्याची नामुष्की या निवडणुकीत त्यांच्यावर ओढवली. अपक्ष असलेल्या हाके यांना लोकसभा निवडणुकीत अवघी 5134 मते मिळाली. कधी पोतराज तर कधी फुल्यांच्या वेशात लक्ष्मण हाके यांनी आजवर आक्रमकपणे ओबीसींचे प्रश्न मांडल्याचं दिसून आलं आहे. काही वर्षांपूर्वी त्यांनी ओबीसी आणि भटक्या विमुक्तांच्या मागण्यांबाबत पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं होतं. त्यावेळी ते पोतराजाचा वेश धारण करून जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले होते. त्याबाबत प्रचंड चर्चाही झाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या आंदोलनानंतर ओबीसी नेत्यांनीही आक्रमक भूमिका घेत ओबीसी मेळावा घेतला होता. त्यावेळी हाके यांना मेळाव्यात येऊ नये अशी धमकी मिळाली होती. या धमकीनंतर लक्ष्मण हाके हलगीच्या तालावर वाजत गाजत मेळाव्यात पोहोचले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी उमेदवारी अर्ज भरला. त्या स्टाईलची चर्चा झाली होती. माढ्यातून लोकसभेचा अर्ज भरण्यासाठी थेट महात्मा फुल्यांच्या वेशात ते पोहोचले होते. लक्ष्मण हाके यांनी सरकारसमोर सध्या प्रामुख्यानं दोन मागण्या केलेल्या आहेत. त्यापैकी पहिली मागणी मराठा आरक्षण दिल्यास OBC आरक्षणाला कसा धक्का लागणार नाही याचं लेखी आश्वासन द्यावं ही आहे. तसंच सगळे सोयरेच्या मागणीला आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र वाटपाला त्यांचा विरोध आहे. दुसरीकडे मनोज जरांगे यांनी मात्र हाकेंचं आंदोलन हे सरकार पुरस्कृत असल्याची टीका केली आहे. त्यानंतर आता गेवराईमध्ये त्यांचे पुतळेसुद्धा जाळण्यात आले आणि त्याच गेवराई येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकात लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर दगडफेकसुद्धा करण्यात आली. तरीही लक्ष्मण हाके साहेब OBC समाजांच्या हक्कासाठी जीवाची बाजी लावून लढत आहेत. तर मित्रांनो, हा होता OBC समाजाचा म्होरक्या लक्ष्मण हाके साहेब यांचा जीवनप्रवास. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.